बजेटनंतर शेअर बाजार आज गडगडलेला दिसतोय. निफ्टी सव्वा दोनशे पेक्षा जास्त अंकांनी घसरलाय तर सेन्सेक्स सहाशे पेक्षा जास्त अंकांनी आपटलेला आहे. आज बाजार उघडता सेन्सेक्स सहाशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक शून्य एक इतक्या अंकांनी घसरला आणि शहात्तर हजार आठशे सत्तावीस पूर्णांक पंच्याण्णव इतक्या अंकांवर निर्देशांक पोहोचला. तर एन एस सीचा निफ्टी सुद्धा दोनशे सात पूर्णांक नव्वद अंकांनी घसरला आणि तेवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचवीस अंकांवर पोहोचलाय. खरं तर गेल्या वर्षामध्ये निफ्टी आणि सेन्सेक्सनं चांगली कामगिरी केली होती, विक्री मोठ्या प्रमाणामध्ये विक्रम सुद्धा रचलेला होता, ऐतिहासिक कामगिरी केली होती. मात्र काल केंद्रीय अर्थसंकल्प परवा दिवशी सादर झाल्यानंतर आज जेव्हा शेअर बाजार उघडला आठवड्याच्या सुरुवातीला, आज पहिल्याच दिवशी मात्र शेअर बाजारामध्ये अशा प्रकारे ही पडझड दिसतीये.
Zee चोवीस तास.